श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत madhvi gharpure यांचे विचार.
मागच्याच आठवड्यात नेहमीप्रमाणे लवकर उठून ब्रश करून देवासमोर हात जोडले. तोंडानं सदा सर्वदा योग तुझा घडावा हा समर्थांचा श्लोक म्हटला आणि इतक्यात फोनची रिंग वाजली. आज एवढ्या एवढ्या सकाळी कुणाचा फोन म्हणून उचलला तर पलीकडून नातवाचा आवाज, आजी यावर्षी मी सज्जनगडावर आठ दिवस शिबिराला एकटा जातोय, मनाचे पंचवीस श्लोक पाठ हवेतच. ते तर माझे पाठ आहेतच, पण त्यांनी जर विचारलं की हे का आणि केव्हा समर्थांनी रचले तर मला माहीत नाही, तुला माहिती असेल तर मला सांगशील का? प्रश्न ऐकूनच मी गहिवरले, कारण आताशी कुणाला प्रश्नच पडत नाहीत. मी म्हटलं रात्री कॉल कर, नीट आठवून ठेवते आणि तुला सांगते. मनाचे श्लोक हा खरं तर मानसशास्त्रावरचा उत्कृष्ट ग्रंथ. सगळ्या स्वयंसूचना कसे जगावे हे शिकवणाऱ्या या सर्व श्लोकातून समर्थ मनाची नांगरणी करतात. भुसभुशीत जमिनीत चांगले विचार चटकीने रुजतात, अंकुरतात. एक एक श्लोक म्हणजे एक एक तजेलदार मोती. सूर्यबिंब बचके एवढंच दिसतं, पण सर्व जग प्रकाशानं व्यापून टाकतं. तसेच हे एकूण दोनशे पाच श्लोक. पण आत्मोद्धार, लोकोद्धार, देवकार्य, देशकार्य, परोपकार या सर्वांचं महत्त्व सांगतात. अर्थात माझ्या या छोट्याला इतक्या व्यापक अर्थाची काहीच गरज नव्हती. मनाचे श्लोक का रचले यामागे फार छान छोटीशी कथा आहे, तेवढीच त्याला पुरेशी होती. चाफळला समर्थांचं राम मंदिर आहे. रामाचा उत्सव चालला होता. प्रतिवर्षीप्रमाणे हजारो माणसं जमली. समर्थांच्या दासांना वाटलं दरवर्षी शिवाजी राजांकडून भरपूर शिदा येतो, पण यावेळी अजून आला कसा नाही? बर त्यांच्याकडे मागणं हे समर्थांच्या तत्वात बसत नाही, म्हणून सर्व दासांनी आपलं म्हणणं समर्थांच्या कानावर घातलं. समर्थ म्हणाले, काही काळजी करू नका, सारे काही व्यवस्थित होईल. समर्थांचा शब्द म्हणजे सत्याची धार. त्यांनी आपला पट्ट शिष्य कल्याणला बोलावलं आणि म्हणाले, बैस इथं, लेखन साहित्य आण, आणखी मी जे काही सांगतो ते उतरवून घे. समर्थांच्या मुखातून सरस्वती शब्दांची गंगा मोत्यासारखी ओघळू लागली. तेच मनाचे श्लोक. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा पासून जी सुरुवात झाली ती मनाची शते ऐकता दोष जाती हा श्लोक संपूनच समर्थ थांबले. जय जय रघुवीर समर्थ असं उच्चारून कल्याणला सांगितलं की प्रत्येकाने यातले पाच पाच श्लोक पाठ करा आणि एकेकाच्या घरी जाऊन खड्या आवाजात ते म्हणा, पहा काय परिणाम होतो ते. समर्थांची आज्ञा.
सारे दास दारोदार गेले. प्रचंड मोठ्या प्रमाणात भिक्षा म्हणजे शिधा जमला, इतका की तो ठेवायला जागा अपुरी झाली. पुढच्या वर्षीच्या उत्सवासाठी पण शिधा शिल्लक राहिला. अशी सुरुवात आणि रचनेमागचं हे खरं कारण. हे श्लोक म्हणजे स्वच्छ शीतल मनाचा तळ शोधणारे जीवन सरोवर आहे बाळा. न कळतपणे समर्थांनी यात सेवकांना भीक आणि भिक्षा यातला फरक समजवलाय. समर्थ भिक्षा मागायला सांगतात, भीक नाही. भिक्षेला ते कामधेनू म्हणतात. ती निर्भय स्थिती आहे. भीक माणसाला लाचार बनवते तर भिक्षा धीट बनवते. कुणासमोरही जाऊन ओम भवती भिक्षांदेही म्हणायला अंगी धीटपणा असावा लागतो. त्यामुळे आजूबाजूला कोण आहे, माणसं कशी आहेत, त्यांची मनं कशी आहेत, या साऱ्या गोष्टी पारखता येतात, माणूस वाचता येतो. बनारसला विद्यापीठ स्थापन करताना मदन मोहन मालवीय यांनी भिक्षाच मागितली. कारण भिक्षा ही कधी स्वतःसाठी नसते, ती समाजासाठी मागितली जाते. भीक कितीही मागितली जाते त्याला गणती नाही. भिक्षा नेमकी मागितली जाते, मूठभर, पसाभर, ओंजळभर. म्हणून तर विवेकानंद स्मारक कन्याकुमारीला उभं करताना एकनाथजी रानडे यांनी घरटी एक रुपया मागितला होता. त्यांना हजारो रुपये एकाच कडून नको होते. ते स्मारक व्यक्तीसाठी नाही, समाज शिक्षणासाठी आहे. समर्थांच्या मनाचे श्लोक रचण्यामागे हा सारा भाव जागवणारा उदात्त द्रष्टा हेतू आहे. कळलं का?
chintan या कार्यक्रमात आपण ऐकत होतात madhvi gharpure यांचे विचार. निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.